हॅलो फ्रेंड्स, मी आज तुम्हाला सांगणार आहे खुसखुशीत असे उडदाच्या डाळीचे वडे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी उडदाची डाळ. ती स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि रात्री तिला भिजत घालायची. कमीत कमी 8 तास तरी भिजत घालावी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2-3 तुकडे आलं, 5 ते 6 पाकळ्या लसूण, 3 ते 4 मिरच्या आणि त्यामध्ये धणे आणि जिरं वाटून घ्यायचं आणि शोप असल्यास शोप टाकायची, त्याने चव एकदम छान येते. आणि ते वाटण थोडंसं जाडसर ठेवायचं. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करायची आणि चवीनुसार मीठ कालवायचं आणि मग एक कापड ओलं करायचं आणि त्यावरती तो गोळा घेऊन थापून घ्यायचा, गोल गोल असा थापून घ्यायचा आणि तो हाताला आणि कापडाला चिपकणार नाही म्हणून थोडं पाणी लावत राहायचं आणि ते कढईमध्ये हळूच सोडायचं, म्हणजे तेल जेणेकरून उडणार नाही. आणि गॅस एकदम फास्ट पण नाही आणि स्लो पण नाही ठेवायचा, मीडियममध्ये ठेवायचा. आणि एका साईडने तो लालसर झाल्यावरती मग त्याला उलटून घ्यायचा. तसाच तो दोघी साईडने झाला लाल की त्याला असा कुरकुरीतपणा येतो आणि मग तो खायलाही छान लागतो. मग तो काढून घ्यायचा. Thank you.